Nikhil Wagle Original मध्ये निखिल वागळे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पुन्हा एकदा झालेल्या कोंडीची, खरं तर मला माहिती आहे हा विषय आता कंटाळवाणा झालेला आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिंदे यांची सातत्याने कोंडी करतायत आणि ती माहिती मी तुम्हाला देत राहतोय, त्याचं विश्लेषण करत राहतोय. शिंदे यांची पूर्वीची जागा काही त्यांना मिळणार नाही, म्हणजे जरी ते उपमुख्यमंत्री असले तरी प्रतिष्ठा जी महायुतीमध्ये त्यांची होती ती आता त्यांना मिळणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. एक थोडीशी आशा, थोडीशी दुगदुगी गेल्या आठवड्यात शिल्लक होती. शिंदे यांच्या समर्थकांना आशा वाटत होती की शिंदे दिल्लीला गेले, 3 दिवस तिथे राहिले, तिथे त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सहकुटुंब भेट घेतली, अमित शाह यांची सुद्धा भेट घेतली, अमित शाह यांची चर्चा केली. त्यानंतर शिंदे यांचं स्थान, शिंदे यांची प्रतिष्ठा, शिंदे यांचं पूर्वीचं वजन कायम होईल अशी अपेक्षा शिंदे यांच्या समर्थकांना होती. फार काही नाही, पण निदान शिंदे यांची शिवसेना जी पालकमंत्रीपद मागत होती, म्हणजे एक तर रायगडचं पालकमंत्रीपद आणि दुसरं म्हणजे नाशिकचं पालकमंत्रीपद, ते शिंदे यांना मिळेल आणि भारत गोगावले हे रायगडचे पालकमंत्री होतील आणि दादा भुसे हे नाशिकचे पालकमंत्री होतील असं म्हटलं जात होतं. म्हणजे शिंदेचे समर्थकच म्हणत होते, त्यांना अशी आशा होती शिंदे दिल्लीला जाऊन अमित शहांशी हे बोलून आले असतील वगैरे वगैरे वगैरे. शिंदे यांनी इशारा दिला वगैरे बातम्या तर पसरवून झाल्या होत्या, त्या खोट्या आहेत ते मी तुम्हाला गेल्या आठवड्यातच सांगितलं होतं, कारण शिंदे यांची अशा प्रकारची हिंमत नाही अमित शहांना इशारा देण्याची, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. पण झालंय का बघा, शिंदे मुंबईत परतून आले दिल्लीहून, त्यानंतर गेले 3 दिवस शिंदे श्रीनगरला गेले. श्रीनगरला, काश्मीरमध्ये श्रीनगरला त्यांच्या पक्षातर्फे रक्तदान शिबिरं भरवण्यात आली होती. म्हणजे दिल्लीहून ते मुंबईला आले, मुंबईत फडणवीसांची त्यांनी भेट घेतली नाही, अजित पवारांना भेटले नाही, थेट श्रीनगरला गेले. इथे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जे झेंडावंदन असतं ते कुणी करायचं याचा आदेश मुख्यमंत्र्यांचं कार्यालय काढतं. सर्वसाधारणपणे पालकमंत्री ही ध्वजवंदनं करतात, झेंडावंदनं करतात, पण याही वेळेला रायगडचं झेंडावंदन आदिती तटकरे करणार आहेत आणि नाशिकचं झेंडावंदन हे गिरीश महाजन करणार आहेत. तेव्हा भरत गोगावले आणि दादा भुसे यांना झेंडावंदन करण्याची सुद्धा संधी मिळणार नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे, पालकमंत्रीपदावर जावा शिंदेंची शिवसेना सांगत होती. भरत गोगावलेंना रायगडचं पालकमंत्रीपद पाहिजे होतं, नाशिकचं पालकमंत्रीपद दादा भुसेंना पाहिजे होतं, पण ते त्यांना नजीकच्या भविष्यकाळात मिळेल अशी शक्यता दिसत नाहीये. 15 ऑगस्टला झेंडावंदन कोण करणार हे जाहीर करून मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाने शिंदे यांच्या समर्थकांना एक चपराक दिली असं मानलं जातं. लक्षात ठेवा, हा जो पालकमंत्रीपदाचा मुद्दा जो आहे तो छोटासा असला तरी प्रतिष्ठेचा मुद्दा आहे. भारत गोगावले आणि दादा भुसेंच्या दृष्टीने तर तो अतिशय प्रतिष्ठेचा होता, कारण विकासासाठी जो निधी लागतो त्या निधीचं नियंत्रण पालकमंत्री करतात असा समज आहे आणि काही बाबतीत तो खरा आहे. त्यामुळे भारत गोगावलेंना कोणत्याही परिस्थितीमध्ये रायगडचं पालकमंत्रीपद हवं होतं. त्यासाठी त्यांचे समर्थक रस्त्यावर उतरले होते, त्यांनी टायर जाळले होते, हे आपल्याला माहिती आहे. पण आदिती तटकरे यांच्या पाठीशी सुनील तटकरे उभे आहेत. सुनील तटकरे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ते आपल्या मुलीच्या हातातलं पालकमंत्रीपद जाऊ देतील अशी शक्यता नाही. अजून पालकमंत्रीपदाबाबत अंतिम निर्णय झालेला नाही आहे. गेल्या वेळेला आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं, गिरीश महाजन यांना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं, पण त्याला महिनाभरानंतर स्थगिती दिली होती देवेंद्र फडणवीसांनी. त्यानंतर काहीही निर्णय झालेला नाही, ती स्थगिती कायम आहे हे लक्षात ठेवा. अजूनही रायगडचं पालकमंत्रीपद कुणालाही देण्यात आलेलं नाही किंवा नाशिकचं पालकमंत्रीपद. पण भाजपने स्पष्ट केलेलं आहे की नाशिकमध्ये कुंभमेळा आहे आणि पालकमंत्रीपदाची जबाबदारी एखाद्या ज्येष्ठ मंत्र्याच्या हातात हवी. त्यामुळे गिरीश महाजन यांनी त्या बैठका घ्यायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. म्हणजे फडणवीसांनी हे स्पष्ट केलेलं आहे की नाशिकचं पालकमंत्रीपद जाहीर हो न हो, ती सूत्र सध्या गिरीश महाजन यांच्या ताब्यात आहेत. तसंच आता स्वातंत्र्य दिनाला झेंडावंदनाची जबाबदारी आदिती तटकरेंकडे सोपवून फडणवीसांनी हाही संदेश दिला आहे की रायगडचं पालकमंत्रीपद जाहीर हो न हो त्याची जबाबदारी आता आदिती तटकरेंकडे राहणार आहे. भरत गोगावले यामुळे चिडले नसते तर नवल, ते नाराज झाले आहेत. नाराज होऊन त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला असं सांगितलं जात आहे. ते बंगलोरला निघून गेले. शिंदे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे थेट श्रीनगरलाच निघून गेले होते, ते मुंबईत नव्हतेच. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि भारत गोगावले हे दोघंही मंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीला नव्हते हे लक्षात घ्या. हा त्यांचा अघोषित बहिष्कार होता की नाही याविषयी चर्चा मंत्रालयात रंगली होती. पण मुद्दा हा आहे, आपला मुद्दा हा आहे की दिल्लीला जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली एकनाथ शिंदेनी, अमित शहांची भेट घेतली, अमित शहांशी तथाकथित चर्चा केली, तरीसुद्धा एकनाथ शिंदेंचं जे म्हणणं आहे ते मान्य करण्याच्या मनस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही दिसत नाही आहे, ते लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेना अप्रत्यक्षरित्या हेच सांगतायत की तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री होतात तेव्हा मी तुमच्या कारभारात कोणतीही ढवळाढवळ केली नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने निर्णय घेऊ शकत होतात, आताही मी माझ्या पद्धतीने निर्णय घेणार आहे, मी माझ्या पद्धतीने सरकार चालवणार आहे, मला सहकार्य करणं ही तुमची जबाबदारी आहे. मला कुणीही भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांपैकी कसलाही आदेश दिलेला नाही, तुमच्या कोणत्याही मागण्या मान्य केल्या असं सांगितलेलं नाही. त्यामुळे तुम्ही शिस्तीमध्ये बसावं, मंत्रिमंडळाच्या शिस्तीला अनुसरून काम करावं आणि जो काय कारभार चालला आहे त्या कारभारापुढे मान झुकवावी. हा अप्रत्यक्ष इशारा आहे देवेंद्र फडणवीस यांचा शिंदे यांना. शिंदे यांना दुखावलं जाणार नाही महापालिका निवडणुकांपर्यंत, हे मी तुम्हाला सांगतो. अमित शहानी हे बोलायची गरज नाहीये, कारण भारतीय जनता पक्षाला शिंदे यांचा उपयोग काय हे महापालिका निवडणुकीत कळणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये शिंदे यांचा उपयोग निश्चितपणे होऊ शकतो, पण मुंबईत त्यांचा कितपत उपयोग होईल? जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर शिंदे यांचं स्थान काय राहील हे अजून निश्चित झालेलं नाही, याचा अंदाज कुणालाही आलेला नाही.
त्यामुळे महापालिका निवडणुकीत याची चाचपणी केली जाईल की शिंदे यांचा खरोखरच काय उपयोग आहे. एक लक्षात घ्या, आज भारतीय जनता पक्षाकडे 137 आमदार आहेत. मी हे गेल्या वेळेलाही सांगितलं होतं. सरकार टिकवायला त्यांना शिंदेंची गरज नाही, अजित पवार आहेत. आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा संवाद फडणवीस शिंदे यांच्या संवादापेक्षा अधिक चांगला आहे. अजित पवार अधिक सहकार्य करतात असं देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी जाहीररित्या सांगितलेलं आहे. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेची त्या अर्थाने फडणवीसांना किंवा भाजपला गरज नाही. पण आज शिंदे यांना दुखवलं जाणार नाही. मी म्हटलं त्याप्रमाणे महापालिका इलेक्शनपर्यंत त्यांना ठेवलं जाईल. त्यांच्या फार मोठ्या मागण्या मान्य होतील असं दिसत नाही. पण महापालिका निवडणुकीमध्ये त्यांचा काय उपयोग होतो याची चाचपणी केली जाईल हे लक्षात घ्या. पालकमंत्रीपदाबाबत आत्ता 15 ऑगस्टला झेंडावंदनाबाबत जो निर्णय झालेला आहे तो शिंदे यांना एक प्रकारचा संदेश आहे. भारत गोगावलेंना संदेश नाही, दादा भुसेंना संदेश नाही, शिंदे यांनाच संदेश आहे की आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याच आदेशाप्रमाणे हे सरकार चालेल. मला माहिती आहे शिंदे यांच्या शिवसेनेची निराशा होणार आहे, यामुळे शिंदे यांच्या समर्थकांची निराशा होणार आहे, पण त्याला काही इलाज नाही आहे. राजकारण कशा प्रकारे वळतं हे कुणीही सांगू शकत नाही. काल राजकारणात राजा असलेला माणूस आज एखाद्या प्याद्याची भूमिका बजावतो, त्याला काही इलाज नसतो हे लक्षात घ्या. कारण राजकारणाचे रंग दर क्षणाला वेगवेगळे होत असतात. तसाच प्रकार महाराष्ट्रात झाला तर मला नवल वाटणार नाही. मित्रो, शिंदे यांची ही कहाणी सांगितल्यानंतर आज आणखी एका बातमीकडे मी वळणार आहे. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आहे असं मला वाटतं आणि त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. बातमी ही आहे की कबूतरखान्याच्या मुद्द्यावर दादागिरी करणाऱ्या जैन समुदायाला सर्वोच्च न्यायालयाने एक झटका दिलेला आहे, एक फटका दिलेला आहे, लक्षात घ्या. सर्वोच्च न्यायालयाने हायकोर्टाचा निर्णय कबूतरखान्यांबाबत, म्हणजे कबुतरांना दाणे टाकू नका असं हायकोर्टाने सांगितलं होतं. हा इंटरिम निर्णय होता, अंतरिम निर्णय होता, तात्पुरता निर्णय होता. अजून सुनावणी चालू आहे. हायकोर्टाने अनेक तज्ज्ञांची मतं मागवलेली आहेत, वैद्यकीय तज्ज्ञांची मतं मागवली आहेत आणि यापैकी अनेक तज्ज्ञांनी कबुतरांना दाणे टाकणं, कबुतरांच्या सहवासात राहणं, कबुतरांची विष्ठा आणि कबुतरांची पिसं ही मानवी आरोग्याला कशी धोकादायक आहेत हेही सांगितलेलं आहे. या विरोधात म्हणजे हायकोर्टाच्या निर्णयावर आधी सरकारने निर्णय घेतला, मग महापालिकेने कबूतरखाने बंद करायचा निर्णय घेतला आणि त्यानंतर हायकोर्टाने हा निर्णय दिला, तात्पुरता निर्णय, ज्याला अस्थायी निर्णय म्हणतात किंवा अंतरिम निर्णय म्हणतात. त्या विरोधात कबूतरखान्यांचे समर्थक हे सुप्रीम कोर्टात गेले होते. सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा अंतरिम आदेश जो आहे त्याला स्थगिती द्यायला नकार दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने या पिटिशनर्सना असं सांगितलेलं आहे, तुम्ही पुन्हा हायकोर्टात जा, अंतरिम आदेशाबाबत तुम्हाला काही युक्तिवाद करायचा आहे असेल तर तो हायकोर्टापुढे करा आणि हायकोर्ट जेव्हा अंतिम निर्णय देईल तेव्हा मग तुम्हाला सुप्रीम कोर्टात यायचं की नाही हे ठरवता येईल. आत्ता तरी जो हायकोर्टाचा निर्णय आहे तो कायम राहणार आहे. कबूतरखान्यांवर जे निर्बंध घातलेले आहेत ते कायम राहणार आहेत, ते उठलेले नाहीत. जैन समाजाने गेल्या आठवड्यात म्हणजे मुठभर जैन लोकांनी, जैन समाज सगळा या कबुतरांच्या बाजूनी आहे, कबुतरांना दाणे टाकण्याच्या बाजूनी आहे असा समज करून घ्यायचं गरज नाही. मुठभर जैन आहेत जे धार्मिक भावनांना महत्त्व देतात, त्यांना असं वाटतं की या कबुतरांना दाणे टाकणं हे आपलं धार्मिक कर्तव्य आहे, ते याचा आग्रह धरतायत हे लक्षात घ्या. त्यापैकी काही जण सुप्रीम कोर्टात गेले होते, पण सुप्रीम कोर्टाने या बाबीमध्ये हस्तक्षेप करायला नकार दिलेला आहे. सुप्रीम कोर्टात जे अपील केलं होतं ते हायकोर्टाच्या अंतरिम आदेशाविरुद्ध होतं. हे अपील आम्ही या क्षणाला ऐकलं तर हायकोर्टाच्या सुनावणीमध्ये हस्तक्षेप केल्यासारखं होईल, त्यामुळे आम्ही तो करणार नाही. हायकोर्टात होऊ द्या जे काय सुनावणी व्हायची, त्यानंतर तुम्हाला हायकोर्टामध्ये सुद्धा आपलं म्हणणं मांडता येईल आणि पुढे सुद्धा येता येईल. सुप्रीम कोर्टाने या सर्व जैन व्यापाऱ्यांना सांगितलं आहे. गंमत म्हणजे जैन मुनींकडून आश्चर्याची गोष्ट, जैन धर्माचे लोक अहिंसा हे तत्व मानतात, आम्ही अहिंसक आहोत असं ते वारंवार सांगतात. यापैकी काही मुनींनी मात्र 13 ऑगस्टपासून आम्ही उपोषणाला बसणार आहोत आणि जर आमच्या धर्माच्या आड याल तर आम्ही हिंसासुद्धा करू असा इशारा दिलेला आहे.
आता सरकार या जैन मुनींना कसं हाताळतं हे बघावं लागेल. मंगलप्रभात लोढा हे मंत्री आहेत, ते या जैन समुदायाशी बोलणी करत होते, जैन मुनींनाही ते भेटले होते. गेल्या वेळेला जो हिंसाचार झाला तो हिंसाचार अयोग्य होता असं जाहीर विधान त्यांनी केलं होतं. जैन समुदाय, जैन मुनी विशेषतः इतक्या आक्रमकपणे वागतायत याचं कारण मी तुम्हाला गेल्या वेळेला सांगितलं होतं की सत्ताधारी आपल्या बाजूला आहेत असा विश्वास त्यांना आहे. सत्ताधारी आपल्यावर लाठी उगारणार नाहीत, सत्ताधारी आपल्याविरुद्ध गोळ्या चालवणार नाहीत असा विश्वास त्यांना आहे. मला असं वाटतं की सत्ताधाऱ्यांनी सुद्धा कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करताना आपण कोणतीही हयगय करणार नाही. समोरचा समाज आपला पाठीराखा आहे की आपला विरोधक आहे हे आपण पाहणार नाही असं सत्ताधाऱ्यांनी स्पष्ट भूमिका सांगायला पाहिजे. गेल्या वेळेला देवेंद्र फडणवीसांनी कबुतरांना दाणे नियंत्रित स्वरूपात टाका वगैरे सांगितलं होतं. आता सुप्रीम कोर्टाने पुन्हा हायकोर्टाच्या अंतरिम निर्णयावर शिक्कामोर्तब केलेला आहे आणि त्यामध्ये हस्तक्षेप करायला नकार दिलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा यात हस्तक्षेप करण्याची काही गरज नाही आहे. सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाकडे सोपवलेलं आहे, तुम्ही ऐका पूर्ण केस आणि मग निर्णय घ्या असं सांगितलेलं आहे. तेव्हा सरकारने सुद्धा यात ढवळाढवळ करण्याचं काहीही कारण नाही आहे. आणि मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामुळे भाषिक संघर्ष पेटण्याची काही गरज नाही आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की या जैन समुदायाच्या दादागिरी विरोधामध्ये मराठी लोकांनी सुद्धा एक आंदोलन करण्याचं ठरवलं आहे 13 ऑगस्टपासून. माझ्या पुढे जो पेपर आहे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मराठी एकीकरण समितीने या जैन मुनींनी जो इशारा दिलेला उपोषणाचा त्याला विरोध करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि नागरिकांचं आरोग्य तुम्ही धोक्यात आणणार आहात का असा जाब विचारायला मराठी एकीकरण समितीचे लोक जमणार आहेत. माझं सगळ्यांना हे आव्हान आहे की याला गुजराती विरुद्ध मराठी असं स्वरूप देण्यात येऊ नये. हा मुंबईकरांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. कबूतरखाने बंदच व्हायला हवेत हे मी गेल्याही वेळेला सांगितलं होतं. कबूतरखाने हे अत्यंत धोकादायक आहेत, फुफ्फुसाचे विकार त्यामुळे वाढतात कबुतरांमुळे, हेही गेल्या वेळेला सांगितलं होतं. आता या सगळ्या संघर्षाला गुजराती विरुद्ध मराठी असं स्वरूप येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
मराठी समितीने यात पडू नये. हायकोर्टाचा निर्णय आहे, त्याची अंमलबजावणी करणं हे सरकारचं काम आहे. सरकारच्या हातात पोलीस यंत्रणा आहे. त्यामुळे हे जैन मुनी जे काय आंदोलन करतायत त्याला हाताळण्याचं काम सरकारला करू द्या. मराठी माणसासाठी वेगळे प्रश्न आहेत, मराठी भाषेचा प्रश्न आहे, मराठी माणसाच्या न्याय्य हक्काचा प्रश्न आहे. कबूतरखान्यांच्या प्रश्नासाठी मराठी माणसाने अशा प्रकारचा संघर्ष करायची आज तरी गरज आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे थोडीशी सामंजस्याची भूमिका घ्यायला पाहिजे. जे जे जैन मुनी हिंसेचा इशारा देत आहेत, हिंसेची धमकी देत आहेत, त्यांच्यावर सरकारला कारवाई करावीच लागेल. त्यांचा ढोंगीपणा म्हणजे अहिंसा हा आमचा धर्म म्हणतात जैन लोक, या जैन मुनींचा ढोंगीपणा सरकारला उघड करावाच लागेल. त्यामुळे फक्त माझं इतकंच म्हणणं आहे की मराठी विरुद्ध गुजराती असा संघर्ष, नवा संघर्ष या कबूतरखान्यांवरून पेटू नये. हे प्रकरण आता हायकोर्टात आहे. हायकोर्टात त्याची सुनावणी होईपर्यंत दोन्ही बाजूनी शांत राहायला पाहिजे. जैन समाजाने शांत राहायला पाहिजे, मराठी एकीकरण समितीनेही शांत राहायला पाहिजे. कबूतरखाने हे हटवलेच पाहिजेत, कारण धर्माचा प्रश्न नाही आहे, जातीचा प्रश्न नाही आहे, पंथाचा प्रश्न नाही आहे, समाजाचा प्रश्न नाही आहे. कबूतरखाने हे आरोग्याला धोकादायक आहेत म्हणून हटवले पाहिजेत, हे लक्षात घ्या. सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याचा आपण सगळ्यांनी स्वागत करायला हवं आणि हायकोर्टात काय होत आहे याची प्रतीक्षा करायला हवी. आज एवढंच पुरे. मित्र हो, Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.